विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं आवसेवस्ती आमराई सिद्धार्थ विहार इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मंडळाचे मार्गदर्शक विनोद वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करून करण्यात आली. या रक्तदान शिबिरात एकशे सत्तावीस रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विकास गायकवाड, कार्याध्यक्ष नरेश सोनवणे, ॲडव्होकेट श्रीनिवास दावणे, स्वप्नील सुरवसे, विश्वजित कसबे, शांता कांबळे, नितीन वाघमारे, गुलाब शेख, उदय वाघमारे, जॉन शिखरे, शांतीसागर वाघमारे, समाधान गाडे, योगेश सोनवणे, जीवन चौधरी, शीतल खळसोडे, अक्षय जयराज ओहोळ, किशोर लोंढे, सतीश काटे, चेतन भडकुंबे, फैयाज शेख, विकास कांबळे, बंटी ओहोळ, सतीश काटे, सचिन गाडे, क्षितिज खळसोडे, ओम भडंगे, सोमा नाडगम, श्रीकांत विभूते, सौरभ सुरवसे, उत्तरेश्वर वाघमारे, गौतम वाघमारे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं.